नमस्कार मंडळी, मी अमृता आयुष्याचा खजिनामध्ये तुमचं स्वागत करते. मंडळी, अंघोळ करणं हा आपल्या दैनंदिन जीवनशैलीचा एक महत्त्वाचा भाग आहे. अंघोळ केल्यानंतर आपल्याला फ्रेश वाटायला लागतं आणि सहसा लोक सकाळी लवकर आंघोळ करतात, परंतु काही लोकांना काही कारणांमुळे किंवा कधी कधी थोड्याशा आळसामुळे उशिरा आंघोळ करायला आवडतं. पण अशा परिस्थितीत त्यांच्या जेवणाची वेळ आणि आंघोळीची वेळ एकाच वेळी येते, ज्यामुळे तुमच्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम व्हायला लागतात. मंडळी, तुम्ही पाहिलं असेल की जेवायला बसताना मोठी माणसं, घरातले आजी आजोबा नेहमी असं सांगतात की आंघोळ करून मग जेवण करावं. बऱ्याच वेळेला आपण ह्यांचं म्हणणं टाळतो की आधी जेवण करतो मग आंघोळ करीन, पण आजोबा मात्र हट्ट सोडत नाही. आजोबा म्हणतात पहिले आंघोळ करून ये आणि मगच जेवण कर. आपल्याला वाटतं की ही शिस्त लावण्याची गोष्ट आहे, जी की खरंच शिस्त लावण्याची गोष्ट तर आहेच, पण त्याचबरोबर त्यामागे एक महत्त्वाचं कारण आहे. जर तुम्ही जेवण किंवा नाश्ता केल्यानंतर लगेच आंघोळ केली तर त्याचा तुमच्या आरोग्यावर काय परिणाम होईल आणि जेवणाच्या किती तासानंतर आंघोळ करणं योग्य आहे? आज आपण या प्रश्नांची सविस्तर उत्तरं जाणून घेऊया, जेणेकरून तुम्ही निरोगी जीवन जगू शकाल. तर मंडळी, जर तुम्ही जेवणानंतर आंघोळ केली तर त्याचा तुमच्या पचन संस्थेवर थेट परिणाम होतो. आता असं का होतं हे जाणून घेण्यापूर्वी आपल्या शरीराची पचन संस्था कशी कार्य करते ते जाणून घेऊया. तुम्ही तोंडात घास ठेवताच हायड्रोक्लोरिक ऍसिड आणि इतर अनेक प्रकारचे पाचक एन्झाईम्स तुमच्या पोटात जमा होऊ लागतात. अन्नात असलेले सर्व पोषक घटक शरीराद्वारे शोषले जातात. शरीराच्या पेशी आणि ऊतींमध्ये रक्ताचं हस्तांतरण होऊ लागतं. हे करण्यासाठी तुमच्या पोटात मोठ्या प्रमाणात रक्त जमा व्हायला लागतं आणि हेच कारण आहे की अन्न खाल्ल्यानंतर तुमच्या हृदयाचे ठोके सामान्यपेक्षा थोडेसे वेगवान होतात, कारण ते तुमच्या पोटात रक्त पुरवठा करू लागतात. मंडळी, प्रत्यक्षात जेव्हा तुम्ही आंघोळ करता तेव्हा तुमच्या शरीराचं तापमान कमी होतं आणि आपलं शरीर नेहमीच सामान्य तापमानात राहणं पसंत करतं, म्हणून ते तुमच्या त्वचेजवळील नसांमध्ये रक्त पुरवठा वाढवतं, ज्यामुळे तुमच्या शरीराचं तापमान पुन्हा सामान्य होईल. आता अशा परिस्थितीत जेव्हा तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर आंघोळ करता तेव्हा तुमच्या पोटातील रक्त निश्चितच शरीराला सामान्य करण्यासाठी वापरलं जातं, जे की आंघोळीनंतर थंड झालेलं आहे. यामुळे अन्न पचवण्यासाठी तुमच्या पोटात रक्ताची कमतरता भासते, ज्यामुळे तुमची पचन संस्था बिघडू शकते. आता तुम्ही विचार करत असाल की मग अन्न खाल्ल्यानंतर तुम्ही गरम पाण्याने आंघोळ करू शकता का? पण नाही, गरम पाण्याने जरी तुम्ही आंघोळ केली तरीही शरीराचं तापमान वाढतं आणि रक्त पुन्हा ते सामान्य करण्यासाठी वापरलं जातं. म्हणून खाल्ल्यानंतर आंघोळ करणं ही चांगली कल्पना नाही. तर जेवणानंतर किती तासांनी तुम्ही आंघोळ करावी? मंडळी, जर तुम्ही जेवण किंवा जड नाश्ता करत असाल तर त्यानंतर किमान 1 ते 2 तासांनी आंघोळ करणं सुरक्षित आहे. अशा प्रकारे तुमच्या पचन संस्थेला अन्न पचवण्यासाठी पुरेसा वेळ मिळेल आणि त्याच वेळी अन्नातील घटक तुमच्या शरीरात चांगले वितरित होतील.
आयुर्वेद या गोष्टीचं अधिक सखोल वर्णन करतो. आयुर्वेदानुसार शरीरातील जठर अग्नी म्हणजेच पाचक अग्नी जेवणानंतर लगेचच त्याच्या शिखरावर असते आणि ही अग्नी अन्न पचवण्याचे आणि शरीरात पोषक तत्वांचे वितरण करण्याचं काम करते. यावेळी शरीरावर पाणी ओतल्यास अग्नीची तीव्रता कमी होते, परिणामी पचन कमकुवत होतं आणि शरीरात अपचन, आधमन म्हणजे पोट फुगणं, आम्लपित्त आणि आळस सारख्या समस्या उद्भवतात. आयुर्वेद शिफारस करतो की खाल्ल्यानंतर फक्त हात, पाय, चेहरा आणि तोंड धुवावे, परंतु पूर्ण आंघोळ टाळावी. आणखीन एक मनोरंजक गोष्ट म्हणजे खाल्ल्यानंतर आपली मज्जासंस्था पॅरासिम्पॅथेटिक मोड याच्यामध्ये जाते, ज्याला रेस्ट अँड डायजेस्ट मोड असं देखील म्हणतात. या मोडमध्ये पचन सुरळीत होतं, पण आंघोळ केल्याने शरीर सहानुभूतीशील स्थितीत म्हणजेच लढाई करा आणि पळून जा या प्रतिक्रिया सक्रिय होतात. याचा अर्थ असा की पचनक्रिया बिघडते आणि अन्न योग्यरित्या शोषलं जात नाही. जर ही सवय नियमित झाली तर दीर्घकाळात इतर समस्या देखील उद्भवू शकतात. उदाहरणार्थ लोह आणि कॅल्शियम सारखे पोषक तत्व योग्यरित्या शोषले जात नाहीत, ज्यामुळे शरीरात हळूहळू कमतरता निर्माण होऊ लागतात. चयापचय मंदावतं, वजन वाढायला लागतं, बद्धकोष्ठता आणि गॅसची समस्या वाढते आणि काही लोकांमध्ये त्वचेचा निस्तेजपणा आणि थकवा देखील येऊ शकतो, कारण शरीर योग्य पोषण शोषत नाही. म्हणूनच तज्ज्ञ शिफारस करतात की अन्न खाल्ल्यानंतर किमान 1.5 ते 2 तासांनी आंघोळ करावी. जर तुम्हाला सकाळी आंघोळ करण्याची सवय असेल तर नाश्त्यापूर्वी आंघोळ करणं चांगलं आणि जर तुम्हाला संध्याकाळी आंघोळ करायची असेल तर रात्रीच्या जेवणानंतर किमान 90 मिनिटांचं अंतर असावं. स्पष्टपणे सांगायचं तर आयुर्वेदाचे ज्ञान असो किंवा आधुनिक विज्ञानाचे स्पष्टीकरण असो, दोन्हीही म्हणतात की अन्न खाल्ल्यानंतर लगेच आंघोळ करणं शरीरासाठी हानिकारक आहे. ही सवय पचनक्रिया कमकुवत करते, चयापचय बिघडवते आणि दीर्घकाळात अनेक आरोग्य समस्या निर्माण करू शकते. म्हणूनच नेहमी आंघोळ केल्यानंतरच जेवण करावं. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि तुमच्या मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून ते देखील याचा फायदा घेऊ शकतील. नमस्कार.